कशाचा LCM पाहणार आहोत? हा पहा, LCM करायचा आहे म्हणजे लसावी काढायचा आहे. ठीक आहे.
हो.
मग 3, 4 अँड 6 या तिन्हीचाही LCM करायचा आहे.
6.
मग सुरुवातीला काय करायचं? 3ला खाली घ्या, घेतला का?
हो.
मग 3 कितीच्या टेबलमध्ये? 3च्याच आहे. 3 1 जा 3 झालं.
3.
इथे एवढेच निघले त्याचे फॅक्टर. ठीक आहे. मग आता 4 घ्यायचा. मग 4 घेतला, 4चे फॅक्टर सांगा. 2 2 जा झालं.
4.
इथे एवढेच निघतात की नाही?
हो.
पुन्हा 2चे काही निघत नाहीत. मग नंतर 6 घ्या खाली. आता हा 6ची बारी आली. 6ला खाली घेतला नाही ना, 2 3 जा 6, 2 3 जा 6 झाला.
6 1 चा 6. हा, 2 3 चा 6.
ह्या तिन्हीचेही फॅक्टर आपण तयार केलेले आहेत. यांचे आणखीन आता वेगळे होत नाहीत. मग आता आपण काय करायचं बघा, यांच्यापैकी हा 3 आहे इथे, इथे आहे का 3 याच्यामध्ये?
हो. नाही.
ह्या बॉक्समध्ये 3 आहे का? नाही.
नाही.
मग याच्यामध्ये 3 आहे का? आहे. मग हा एक 3 आणि हा एक 3, ह्या दोन्हीपैकी एक 3 घ्या. घेतला का?
मग हे कटला.
हां, मग हे दोन्ही कटले ना, आता संपलं यांचं.
हा.
परत इथे आता 1चा काही संबंध नाही आहे, 1ला काहीच नाही आहे. 2 इथे पण आहे आणि इथे पण आहे. यापैकी किती घ्यायचा? एकच 2 घ्या. घेतला का?
हो.
हो. इथे 2 आहे, मग इकडे 2 आहे का?
नाही.
इकडे 2 आहे का?
नाही.
म्हणजे मग आता हा जो राहिलेला 2 आहे याला पण घेऊन टाका. याला एकटं कशाला ठेवता?
आणि 1ला?
1ला नाही घ्यायची गरज, काहीच गरज नाही आहे. 1चं काहीच होत नाही. 1 1 जा 1च होतो ना, त्यामुळे मग घ्यायचाच नाही त्याचा.
हा.
ठीक आहे. मग आता बघा पुढे काय करायचं. मग आता पहा, 3 2 जा 6 आणि 6 2 जा 12.
6 2 12.
हां, शाबाश. मग ॲन्सर काय आलं?
12.
12. मग बघा 12 हा काय निघाला? LCM. LCM कितीचा निघाला? 3, 4 अँड 6चा LCM किती येतो?
3 4 6
12 येतो.
12.
समजलं का तुम्हाला?
हो.
शाबाश. पुढे जाऊया.